तुला आठवते का आपण विद्यापीठात होतो तेव्हा शेकडो मुलं कॉम्पिटेटिव्ह एक्झाम द्यायची आणि वर्षा दोन वर्षातून त्यातल्या दोघा तिघांचा रिझल्ट यायचा. शेवटी प्रत्येकाच्या वाट्याला बेकारी व्हायची आणि त्यानंतर अनेक प्रश्न समोर उभे असायचे. प्रत्येकाला हा प्रश्न पडायचा की आपण इतके वर्ष दिले, यात काही चूक केली का? पण हा गिल्ट घेण्यात काही अर्थ नसतो आणि यातून प्रत्येकजण कधी ना कधी मार्ग काढत असतो, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. अशा वेळी काय करता येईल? बघ, मी जे मुद्दे मांडणार आहे त्यातला दुसरा मुद्दा, सहावा मुद्दा आणि सातवा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे. पण त्या पहिले एक ऑब्झर्वेशन जे आहे ते मी तुला सांगतो, जे तुला खूप हिंमत देईल. पहिलं ऑब्झर्वेशन हे आहे की स्पर्धा परीक्षेत जे लोक फेल होतात, अपयशी होतात, त्यातले मॅक्झिमम लोक जे आहेत ते या सगळ्या परिस्थितीतून मार्ग काढतात. काहींना त्रास होतो, काहींना कठीण जातं, काही लवकर मार्ग काढतात, पण मॅक्झिमम लोक यातून बाहेर पडतात, मार्ग काढतात. सगळेजण तिथेच तुंबून राहत नाही आणि हे तुझ्या बाबतीतही घडू शकते. दुसरा मुद्दा, दुसरं ऑब्झर्वेशन हे आहे की कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये अपयश आल्यानंतर लोक काही काळ टोमणे मारतात, परंतु एका काळानंतर लोकही ते विसरून जातात आणि आपणही ते विसरून जातो. त्यामुळे ही पण अवस्था क्षणिक असते आणि हीही अवस्था तुझ्याही आयुष्यातून निघून जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं ऑब्झर्वेशन हे की काही काळानंतर, काही वर्षानंतर आपल्यासोबत आपलं अपयश राहत नाही, पण या पाच वर्षाच्या काळात, सहा वर्षाच्या काळात जे आपण ज्ञान अर्जित केलेलं असते ते ज्ञान मात्र आपल्यासोबत नक्कीच राहते. आता दुसरा मुद्दा, अपयश आपण एखाद्या विजेत्यासारखं स्वीकारायचं की एखाद्या पराभूतासारखं स्वीकारायचं हा प्रश्न आहे. म्हणजे अपयश आल्यावर विजेते काय करतात? ते अपयशांना घाबरत नाही, ते वारंवार पडायला तयार असतात आणि कितीही वेळा पडले तरी ते वारंवार उभे राहत असतात. छत्रपती संभाजी महाराजांना औरंगजेबाने कैद केलं, तो त्यांचा पराभव होता, पण त्या पराभवालाही त्यांनी हिमतीने तोंड दिलं. हिमतीने ती जी कैद होती, मृत्यूपूर्वीचं ते जे त्यांचे हाल अपेष्टा होत्या त्या त्यांनी हिमतीने सहन केल्या. अर्थात तुला इथे संभाजी महाराजांसारखे हाल अपेष्टा सहन करावं लागणार नाही आहेत, पण पण तू सुद्धा हिमतीने या अपयशाला सामोरं जाऊ शकतो आणि आपण नवीन काय करू शकतो याच्या शक्यता शोधू शकतो, त्यानुसार प्लॅन बनवू शकतो, आणखीन एक ध्येय तू निवडू शकतो. आपले पाच वर्ष वाया गेले असा माइंडसेट न बनवता तू असाही माइंडसेट बनवू शकतो की पाच वर्ष मी एक संघर्ष केला, पाच वर्ष मी एक लढाई लढलो, परंतु पाच वर्षानंतर आता माझ्याजवळ फार काही उरलेलं नाही, पण तरीही आता मी नवीन लढाईला सुरुवात करेल, नवीन मिशन हातात घेईल, नवीन योजना बनवेल आणि नवीन लढाई लढेल. हा विजेत्याचा अप्रोच झाला. पराभूताचा अप्रोच, अरे अरे मी मूर्ख होतो, पाच वर्ष मी उगाच वाया घालवली, आता मी काय करणार, आता मी काय, माझ्यासमोर काहीच ऑप्शन नाही, सगळे आसपासचे लोक माझ्यावर नाराज आहेत, अशा प्रकारचाही विचार तू करू शकतो आणि एखाद्या विजेत्याप्रमाणे पुन्हा नवीन ध्येय घेऊन, नवीन मिशन घेऊन नवीन लढाई सुरू करतो करू शकतो. अशा काळात सगळ्यात कठीण गोष्ट असते लोकांना तोंड देणं. कधी कधी प्रेमापोटी सुद्धा लोक आपली चौकशी करत असतात, पण त्याचे आपल्यावर नकारात्मक परिणाम होत आहेत, आपलं टेन्शन आणखीन वाढत आहे हे त्यांना कळत नसतं. काही लोक असूयेपोटी, एका विद्वेषी आनंदापोटी, एका क्रूर आनंदापोटी सुद्धा आपल्याशी चर्चा करत असतात. आपण आता काय करणार आहोत, कसे माघारी आलो याची चर्चा करत असतात. पुष्कळदा यावर उत्तर द्यावं लागतं, पण यावर उत्तर देण्यापेक्षा मला असं वाटते की तू शांत राहून या सगळ्यांचा स्वतःवर परिणाम करून न घेता मी बस पुढचा मार्ग काय काढणार आहे याकडेच लक्ष देईल असा निश्चय करायला हवा आणि तो निश्चय अंमलात आणायला हवा. कोणी कितीही काहीही बोलो, कोणी कितीही वाईट बोलो, तू मात्र तुझा हा निश्चय जो आहे की कोणाच्याही बोलण्याचा मी स्वतःवर परिणाम करून घेणार नाही, हा अंमलात आणायला हवा. पहिल्यांदा तसा तो ठाम निश्चय करायला हवा, आपोआप तो अंमलात येईल आणि वारंवार या निश्चयाचं स्वतःला तू स्मरण करून द्यायला हवं. समजा तुझ्या जवळच्या एखाद्या व्यक्तीला असं अपयश आलं, तर आता तू कॉम्पिटेटिव्ह एक्झाम दिली, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देणाऱ्या मुलांची मनोवस्था तू समजू शकतो. जर त्यांनी कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये अपयश आल्यानंतर नवीन सुरुवात करायचं ठरवलं तर तू त्यांना काय सांगशील? तू त्यांना दोष देशील का? नाही. मग तसाच दोष तू स्वतःला सुद्धा देऊ नकोस. सिंपल, स्वतःला सुद्धा अनकंडिशनली स्वीकार की या एक्झाममध्ये मी अपयशी झालो तरीही मी एक चांगला माणूस आहे, मी स्वतःवर विश्वास ठेवेल आणि आणखीन नवीन सुरुवात करेल, नवीन मिशन आधी ठरवल्याप्रमाणे हातात घेईल. स्वतःवर एखादा दुसरा दुसऱ्या व्यक्तीला तू जसा सांभाळशील तसंच तू स्वतःला सांभाळ, स्वतःला अनकंडिशनली ॲक्सेप्ट कर. आपले पाच वर्ष वाया गेली याच्यापेक्षा पाच वर्ष आपण लढलो हे लक्षात घे आणि त्या दृष्टीने या अपयशाकडे बघ. बघ त्या काळात कदाचित तुला मेसचा टिफिन राहिला असेल, जो कधी आला असेल कधी आला नसेल. त्या काळात तुझ्याजवळ कदाचित पुस्तकं राहिले नसतील किंवा असतील. त्या काळात तू आठ आठ दहा दहा तास बसून अभ्यास केला असेल. एकंदरीत काय तर हे करायला सुद्धा एक एनर्जी लागते, हे करणं सुद्धा सोपं नसते. आणि या ज्या तुला सवयी लागल्या आहेत की बसून फोकस करणं, कॉन्सन्ट्रेशनने अभ्यास करणं, ही पण व्यक्तिमत्वाची एक मोठी मिळकत असते आणि तिचा तू वापर करू शकतो. पण स्वतःसाठी हे जे तू कष्ट घेतले, मेहनत केली, त्यासाठी स्वतःला स्वतःची स्वतःच पाठ थोपट आणि स्वतःचं कौतुक कर, स्वतःला दोष देऊ नको. शेवटी एक गोष्ट आणखीन लक्षात ठेव, एखाद्या अपयशाचा खेद असावा. ठीक आहे बा, मी एक प्रयत्न केला, मला अपयश आलं, त्याचा तुला खेद असू शकतो, परंतु तू स्वतःला अपराधी समजू नकोस, गुन्हेगार समजू नकोस, गुन्हेगारासारखी वागणूक देऊ नकोस, तर एखाद्या लढवय्यासारखी वागणूक दे. एखादा बॅट्समन गेला बॅटिंग करायला, तो खूप छान खेळला, एक गेलेली हातून निसटलेली मॅच त्याने पुन्हा आपल्या टीमच्या हातात आणली आणि तो ऐन वेळेवर आउट झाला, तर त्याला सगळेजण दोष नाही देणार, तर त्याच्या लढाईची उलट प्रशंसा करतील, जेणेकरून दुसऱ्या मॅचमध्ये सुद्धा त्याचा माइंडसेट चांगला राहिला पाहिजे. तेच तू स्वतःसोबत. आता नवीन सुरुवात करण्याचं बघ, जर तुला काही सुचत नसेल तर थोडा वेळ घे, परंतु आठ दहा दिवसाचा एक वेळ ठरव आणि त्यानंतर पुन्हा नवीन काय करता येईल याचा विचार कर.
छोटी संधी भेटली तरी ती संधी पकड आणि कामाला लाग, हे महत्त्वाचं आहे. या सगळ्या काळात ॲक्टिव्ह राहा, म्हणजे ज्या तुला सवयी पडल्या आहेत, दिनचर्या जशी तुझी कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये जी शिस्तशीर आहे ती मोडू देऊ नकोस, कारण त्याच्यामुळे तुझा सेल्फ एस्टीम कायम राहील, कॉन्फिडन्स कायम राहील. पण जर दिनचर्या तुटली, तू जर आळसात गेला तर आणखीन तुला गिल्ट येत जाईल. म्हणून मग तू रिलॅक्स वाचन करू शकतो. पहिले तुझ्यावर एक प्रेशर होतं, कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा रिझल्ट आला पाहिजे म्हणून तू रिडिंग करायचा. आता तसं नको करू. आता तू रिलॅक्स मस्त एन्जॉय करण्यासाठी रिडिंग कर. घरात जास्त वेळ नको थांबू, बाहेर फिर, हमखास एक्झरसाइज कर, व्यायाम कर, कारण या सग-, हा सगळा जो ॲक्टिव्हनेस आहे हा तुला मेंटली फ्रेश ठेवेल आणि तुला खूप या गोष्टीचा फायदा होईल. समजा तुला संधी लवकर मिळत नसेल, म्हणजे तू एखादा जॉब शोधत असेल किंवा एखादा व्यवसाय सुरू करायचा प्रयत्न करत असेल किंवा जे काही असेल, पण लवकर तू सुरुवात करू शकत नाहीयेस, अशा वेळी तू स्वतःला सांग की संघर्ष करण्याची तर मला सवयच आहे, पाच वर्ष मी संघर्षच केला आहे आणि मी ही सवय कायम ठेवेल. मी जोपर्यंत मला यश मिळत नाही तोपर्यंत प्रत्येक दिवशी संघर्ष करत राहील, कधीही मी हार मानणार नाही. आणि तुझी परिस्थिती बदलण्याचा हाच उपाय आहे. त्यावेळी तू जर हा विचार केला की माझ्या घरची परिस्थिती अशी आहे, माझे इतके पैसे कॉम्पिटेटिव्ह एक्झामच्या तयारीत वाया गेले, तर त्यामुळे तुला पुढची दिशा शोधणं अधिक कठीण जाईल. पण तू जर हा निर्णय घेतला की मी प्रत्येक दिवशी संघर्ष करेल, तर तुला या संघर्षातून मार्ग काढणं अधिक सोपं होईल, हे लक्षात घे. समजा तू पुढचं काही विजन ठेवू शकत असशील तर उत्तमच, पण समजा तुला विजन सुचत नाहीये, जास्त फ्रस्ट्रेटेड आहे, तरी तुला एका डायरेक्शनचा जर सेन्स असेल तरी चालेल. पण तुला हा निश्चय करावा लागेल की तू एका दिवशी फक्त एका दिवसाचाच विचार करशील, भूतकाळाचं ओझं तू घेणार नाही आणि भविष्यकाळाच्या चिंतेतही दबून जाणार नाही, भूतकाळाच्या आठवणीत फार रमणार नाही आणि कठीण भविष्याचे चित्रही रंगवणार नाही. तू फार पॉझिटिव्ह एक वेळेस नसलास तरी चालेल, पण तू प्रत्येक दिवशी कन्सिस्टंट असला पाहिजे. एका वेळी तू एका दिवसाचा विचार केला पाहिजे, एका दिवसाची तू योजना बनवली पाहिजे आणि त्यानुसार तू कृती करत गेला पाहिजे. आपोआप तू पॉझिटिव्ह होशील. शेवटी मी तुला एक गोष्ट आणखीन सांगतो की आपल्याला असं वाटतं जेव्हा आपला वेळ वाया गेलेला असतो, आपण काहीतरी केलेलं असतं खूप काळ पण आपल्याला यश मिळालेलं नसतं, आपण गिल्टमध्ये जातो आणि त्यावेळी आपण वेळ उगाच वाया घालवतो. पण आपण तो जर वेळ वाचवला, त्यावेळी आपण थोडा ॲक्टिव्ह राहिलो, एक दिशा पकडण्याचा प्रयत्न केला, तर आपल्या लक्षात येते काही वर्षांनंतर की आपला खूप सारा वेळ नंतरच्या काळात वाचलेला आहे. हे लक्षात येणं, असा वेळ वाचणं कधीही चांगलं, आणि केवळ गिल्टमध्ये वेळ वाया घालवणं आणि नंतर असं वाटणं की अरे गिल्टमध्ये जर मी वेळ वाया घालवला नसता तर मला अशी अशी संधी भेटली असती असं वाटणं हे कधीही वाईट. हे बाब लक्षात घे. म्हणून एका दिवशी एका दिवसाचाच फक्त विचार कर, भूतकाळ आणि भविष्याचं ओझं झुगारून दे. आणि म्हणून शेवटी तुला हेच सांगतो की दोष देऊन, स्वतःला दोष देऊन, गिल्ट घेऊन परिस्थितीला दोष देऊन किंवा कोणालाही दोष देऊन, गिल्ट घेऊन काहीही साध्य होणार नाही. आणि म्हणूनच एखाद्या समजूतदार व्यक्तीप्रमाणे, एखाद्या वाईज पर्सनप्रमाणे स्वतःच्या आयुष्याचा कंट्रोल घे. सध्या मी इथेच थांबतो. तुला काही प्रश्न असतील तर नक्कीच कॉमेंटमध्ये विचार, मी व्हिडिओ बनवून नक्कीच तुला त्याचं उत्तर देईल. सध्या इथेच थांबतो. धन्यवाद.